नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि शुभता आणणारा सण. या दिवशी सर्व काही खास वस्तू घरामध्ये आणल्यामुळे संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. मग त्या दिवशी वस्तू कोणत्या कोणत्या वस्तू नेमक्या आणायच्या, त्या काय करायचं आणि तेच या आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार शुभ मानल्या जाणाऱ्या त्यात कोणत्या कोणत्या सणासुदीला वस्तू घेतल्या पाहिजे ते जातात त्याची आज माहिती मी तुम्हाला आणि त्याचे महत्त्वसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. यंदा रविवारी म्हणजेच त्या दिवसाची तारीख आहे 30 मार्च 2025 या दिवशी आहे गुढीपाडवा. चैत्र शुक्ल प्रतिपदा या दिवशी सर्वजण आपापल्या घरी गुढी उभारतात आणि नवीन वर्षाचं स्वागत करतात. म्हणून या दिवसाला आपण नाव मिळालेलं आहे गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या मुहूर्ताला गुढीपाडवा असे म्हणतात. तो दिवस आपण साजरा करतो आणि या दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन, जागा खरेदीसाठी हा खूप मोठा दिवस आहे. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे इत्यादीसाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. गुढीपाडव्याला आपण काय करतो तर गुढी उभारतो. या गुढीचा अर्थ काय होतो? संपत्ती आणि विजयाचे प्रतीक. तर अशी ही संपत्ती आणि विजयाचे प्रतीक असलेली गुढी उभारणं अत्यंत शुभ मानलं जातं. गुढीला आपण खास करून भगवा, पिवळा, गुलाबी, लाल असा रंग निवडतो तर उत्तम राहील. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गुढीचा त्या वस्त्राचा रंग निवडता येईल. फक्त काळा रंग सोडून तुम्ही तुमच्या गुढीला कुठला पण रंग तुम्ही देऊ शकता. आपल्याला यासाठी आपल्याला वापरता येत नाही, कारण एक ध्वज म्हणून आपण गुढी उभारतो तर अर्थातच काळा रंग म्हणजे निषेधाचं प्रतीक असल्यामुळे तेवढा एक रंग सोडला तर तुम्हाला जे आवडतो तो रंग तुम्ही निवडू शकता. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकाची पूजा या दिवशी अवश्य करावी आणि कुलदेवतेच्या टाकावर मूर्तीवरती कुंकुमार्चन अवश्य करावे. ओम श्री रामाय नमः, ओम श्री वैष्णवे नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला वर्षभर सुख समृद्धी लाभतं. देवघरातील नवीन टाक पाडव्याला तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये नवीन टाक बनवायचे असतील तर पाडव्याच्या अगोदर बनवायला टाका व त्या पाडव्याला तुम्ही घरी आणू शकता. जर तुम्ही अगोदर आणलं तर ते धान्यामध्ये पुरून ठेवावे आणि नंतर पाडव्याच्या दिवशी त्यांचे अभिषेक पूजन करावे. जर देवघरामध्ये कलश स्थापन केलेला नसेल तर पाडव्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही कलश स्थापन करू शकता, कारण हा दिवस खूप मोठा आहे. या दिवशी पाडवाही आहे. या दिवशी घटस्थापनाही देवीची केली जाते. त्यामुळे तुम्ही या दिवशी कलश स्थापना जरूर करावा. साखर आणि गूळ आणल्यामुळे घरात गोडवा आणि स्नेह वाढतो.
गुढीपाडव्याला नवीन झाड, त्यामध्ये एकतर तुळशीचं रोप किंवा बेलाचं रोप किंवा एखाद्या फुलझाडाचं रोप आणावं आणि ते आपल्या घरी जरूर लावावं. तुम्ही जर तुळशीची रोपं या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचं रोप या दिवशी लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करा. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप या दिवशी लावाल तर त्या तुळशीच्या रोपाबरोबर एक लाल गरगरीत खडासुद्धा, एक गोल गरगरीत दगडसुद्धा तुम्हाला त्या तुळशीच्या मुळाशी पेरायचा आहे, जेणेकरून ते शालिग्रामाचे प्रतीक आहे. या अर्थाने आपण तुळशी माता जेव्हा लावतो तिची एक प्रकारचे आपण प्राणप्रतिष्ठा करतो, तिच्याबरोबर शालिग्रामसुद्धा हवेत, जेणेकरून तुळशीला एक पूर्णत्व येतं. कारण शालिग्रामाशिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय ती पूजा अपूर्ण, भगवान विष्णूशिवाय तुलसी माता ही अपूर्ण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर मग जी काही झाडं आहेत ती झाडं आपण लावतो, त्यामुळे घरामध्ये शुभ स्पंदन तयार राहतं. आता या दिवशी सोनं, चांदी, देवी लक्ष्मीची मूर्तीही खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आत्ताचा काळ बघितला तर सोन्या चांदीचे भाव इतके गगनाला भिडले आहेत की प्रत्येकजण या गोष्टीची खरेदी करू शकत नाही. तर आपल्याला या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान वस्तू म्हणजे चांदीहूनही मौल्यवान वस्तू खरेदी करता येईल, तर तेही तुम्हाला सांगितली जाणार आहे. पहिली वस्तू आहे ती हळदी कुंकू गंध. आपण हळदी कुंकू गंध प्रत्येक शुभता आणि मंगल कार्यासाठी आपण वापरतो. पुढची वस्तू आहे, वस्तू तर नाही, पदार्थ आहे. गुढीपाडव्याला नवीन गहू, तांदूळ, डाळी, साखर किंवा गूळ खरेदी करणं अत्यंत महत्त्वाचं किंवा शुभ मानलं जातं. हे अन्न संपन्नतेचे आणि लक्ष्मीचे कृपेचे प्रतीक मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला जर आपण नवीन धान्य आणलं तर वर्षभर धान्याची कमतरता राहत नाही. आणि भलेही तुमच्याकडे धान्य उपलब्ध असेल तरीसुद्धा गुढीपाडव्याला याचं खूप महत्त्व आहे. अगदी थोडंसं धान्य तुम्ही या दिवशी नक्की आणा आणि या तुमच्या धान्यामध्ये मिसळून देऊ शकता. जसं की तुम्ही एखादी डाळ आणली तर त्या डाळीमध्ये तुम्ही आणलेली डाळ मिसळून द्यायची आहे. सर्वप्रथम तुम्ही या सर्व धान्याची हवी तर पूजा करून घ्या आणि नंतर संध्याकाळी त्या धान्याची पूजा करायची आणि अन्न संपन्नता किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावरती कायम राहावी यासाठी ते आणायचे आहे. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुबेराची मूर्ती. आपण धनलाभ आणि विजयासाठी म्हणून आपल्या घरात कुबेराची मूर्ती आणू शकतो आणि त्याची पूजा देखील करू शकतो. कारण लवकरच रामनवमी येत आहे, हनुमान जयंती येईल आणि जेव्हा काही धनधान्य संपत्ती किंवा वैभव समृद्धी या अर्थाचे काही सणवार येतात तेव्हा आपण कुबेर देवतेची पूजा अवश्य करतो. त्यामुळे कुबेराची मूर्ती जर तुमच्या घरामध्ये आणली असेल तर दिवाळी दसराबरोबर त्यांचा अक्षय तृतीया, गुढीपाडवा यासारख्या सणाला त्याची पूजा नक्की करता येईल.
तर ही जी कुबेराची मूर्ती आहे ती तुम्हाला पाडव्याच्या दिवशी तिजोरीत ठेवावी लागेल, ती देवघरात काही ठेवत नाही. बघा, या दिवशी आपल्या घरामध्ये नवीन झाडू देखील खरेदी करता येईल आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी तसेही आपण झाडूला माता लक्ष्मीचे रूप मानतो. तर माता लक्ष्मीचे प्रतीक म्हणून आपण काही सोन्या चांदीचा शिक्का नाही आणू शकत, तर झाडू नक्कीच आणू शकता. अत्यंत स्वस्तामध्ये मस्त मिळणारी पण माता लक्ष्मी स्वरूप असणारी वस्तू हे तुम्ही पाडव्याच्या दिवशी नक्की खरेदी करू शकता आणि तुम्ही पाडव्याच्या दिवशी नक्की झाडू खरेदी करा. या दिवशी आपण गूळ आणि धने देखील खरेदी करू शकतो. गूळ आणि धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आपण हे थोडे गूळ आणि धने सर्वजण खाऊ देखील शकता. यामुळे आपले आरोग्य चांगलं राहतं आणि धने याचा अर्थ असा आहे की धनत्रयोदशीला देखील गूळ आणि धने पूजतो, तर गुढीपाडव्याला सुद्धा आपण ते पूजले तर त्यात थोडासा प्रसाद म्हणून सर्वजण ग्रहण केले तर काही बिघडणार नाही. यामुळे घरातलं प्रेम आणि व्यक्तिगत स्नेह वाढतं. चांदीची पावलं ही 500-600 रुपयापर्यंत वजनापर्यंत भेटत असतात. माता लक्ष्मीची तेही आपण आणू शकतो आणि लावू शकतो. पण तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही ती दुसऱ्या धातूमध्ये सुद्धा तांब्याची किंवा ज्याला आपण आर्टिफिशियल म्हणून ती आणून लावली तरी चालेल. पण लावताना ही एक काळजी अशी घ्या की आपल्याला घरातल्या व्यक्तीला आपण सांगायचं की या उंबरठ्यावर आपण माता लक्ष्मीची पावलं लावलेली आहे, तर उंबरठ्यावर शक्यतो पाय धुवून येत जाऊ नका, पाय देऊन येत जाऊ नका. बऱ्याच जणांनी माहिती नसतं, खरं तर उंबरठ्यावर कधी पाय द्यायचाच नसतो, तो ओलांडून मग यायचा असतो. मग बऱ्याच घरी ते माहिती नसल्यामुळे सरळ चालत निघतात. या दिवशी तुम्हाला लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं कापड खरेदी करता येईल, ते सुद्धा नक्की खरेदी करा. ते लाल रंगाचं कापड सुद्धा सौभाग्य समृद्धीसाठी आपण आणू शकतो. तर हे कापड जे असतं ते आपण समजा त्या गुढीला लावलं तर ते मग आपण नंतर देवपूजेसाठी किंवा देवाला आसन म्हणून देखील वापरू शकतो. आपण तिजोरीमध्ये आपण काही शुभ वस्तू ठेवणार असू, पोटली म्हणा, कुबेर देवतांची मूर्ती म्हणा आणि लक्ष्मी संबंधित काही नाणे वगैरे म्हणा, तर मग तिजोरीमध्ये ते कापड आपण नंतर अंथरून द्यायचं आणि ते त्या वस्तू त्यांच्याबरोबर ठेवू शकतो. तसेच आपल्या देवघरामध्ये देवांनाही वस्तू व या वस्तू खरेदी करू शकतो. आपल्याला या दिवशी अजून काय घेता येईल तर आपण या दिवशी नवीन वही आणि पेन देखील घेऊ शकता. वही आणि पेन, जसं की दिवाळीला एक नवीन वही पेन आणतो आणि ती वही कशी असते, माता लक्ष्मीचं चित्र तिच्यावर असतं, कुबेर देवताचं चित्र असतं आणि मग हळदी कुंकू लावून स्वस्तिक वगैरे काढून ती वही नंतर वापरात घेतो. त्याच पद्धतीने नवीन संवत्सर किंवा नवीन वर्ष हे सुरू होते. समजा तुम्हाला काही लिहायची जरी आवड असेल ना, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ती वही आणि पेन वापरात आणू शकता. जसं की आता रामनवमी येईल, बरेच जण जय श्रीराम जय श्रीराम असं नामाचा जप लिहितील अशा किंवा करतील, तर ते लिहिण्याच्या स्वरूपात सुद्धा आपण ते करू शकतो.
जय श्रीराम जय श्रीराम जय जय श्रीराम जय श्रीराम जय राम जय राम. कोणी फक्त राम राम असा शब्द लिहून पूर्ण वही ती भरवतात. तर राम राम या शब्दामध्ये सुद्धा खूप ताकद आहे. ही आपल्याला कुलदेवीचा जप करायचा असेल किंवा तिच्या नावाने एक संपूर्ण वही आपल्याला तयार करायची असेल तर त्यासाठी मग सुद्धा वापरली जाते. ही वही तुम्हाला वापरता येईल. आता श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रकट दिन सुद्धा आहे, तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणून बरेच जण जप करत असतात. पूर्ण एक नोटबुक ते लिहून ती नोटबुक पूर्ण त्या मंत्राने तयार करतात. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला या वहीचा वापर करता येईल. आणि आशा करते की मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही या दिवशी जरा आध्यात्मिक व्हायचं ठरवलं असेल की तुम्हाला संपूर्ण वर्षभरामध्ये भरपूर सारी पारायणं करायची आहेत किंवा देवी देवतांचं जे काही महत्त्व आहे ते समजून घ्यायचं असेल तर मग त्या संबंधित एखादा ग्रंथ पुस्तिका तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. नवरात्रीच्या वेळेस आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाची गरज पडते म्हणजेच पडतेच, पडते म्हणजे पडते. आणि इतर वेळा आपण घेऊ देऊ शकतो आणि ठरवतो पण काही घेणं होत नाही. तर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ तुम्ही या दिवशी घेऊ शकता. नवनाथाचा ग्रंथ घेऊ शकता, ज्ञानेश्वरीचा ग्रंथ तुम्ही घेऊ शकता. हरिपाठाचं जे काही छोटं मोठं पुस्तक असेल, हनुमान चालिसाचं एक छोटी पुस्तिका येते ती तुम्ही या दिवशी घेतली तरी चालेल. भगवद्गीता घेतली तरी चालेल. सोन्याहूनही पिवळं. तर बघा या दिवशी जे पर्याय आहेत ते तुम्ही अंमलात आणू शकता. बघा या वस्तूपैकी काही जण आपण या वस्तू खरेदी केल्या तर वर्षभर आर्थिक स्थैर्य आणि सौख्य आपल्याला नक्कीच लाभेल. या दिवशी आपण काही गंधर्व किंवा सुगंधी औषधी फुले देखील खरेदी करू शकता. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी तर या दिवशी तुम्हाला चंदन सुगंधामध्ये काहीतरी आणता येईल. धूप धूप म्हणा, अगरबत्ती म्हणा, तर ते तुम्ही आणू शकता किंवा त्यांच्या संबंधित काही द्रव्य तुम्हाला मिळालं, द्रव पदार्थाचा चंदनाचा सुगंध असेल तर तेही तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर सोनचाफ्याची फुलं तुम्हाला या दिवशी मिळाली तर नक्की आणा. आणि काचेच्या बॉटलीमध्ये तुम्ही जर पाणी भरून ती फुलं ठेवली तर ती खूप दिवस टिकतात. बऱ्याच जणांचा अनुभव असेल की तुम्ही तुमच्या गुरूंना, तुमच्या घरात तुमच्या आराध्य देवांना, अशी देवी देवतांना ही फुलं वाहू शकता. आता तर मोगऱ्याचं सीझन आहे, मोगऱ्याचं झाड देखील तुम्हाला या दिवशी लावता येईल. नागकेशराची फुलं तुम्हाला जर मिळाली तर ती सुद्धा तुमच्या घरी आणा आणि त्याच्यासोबत तुम्ही ही पूजा करू शकता आणि तुळशीला वगैरे फुलं अर्पण करू शकता. हे फुलं काय करतात तर घरामध्ये सुगंध निर्माण करतात आणि सुगंध म्हटलं की तिथे सकारात्मक ऊर्जा नक्की निर्माण होते. तर मित्रांनो, पंचमुखी रुद्राक्ष किंवा तुळशी माळ देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. जपमाळ खरेदी करू शकता, ती वापर करू शकता. गळ्यात घालायची असेल तर या दिवसामध्ये तुम्ही करू शकता.
तुम्हाला मांसाहार कायमचा बंद करून ती माळसुद्धा गळ्यात धारण करता येईल आणि आपल्या शारीरिक आणि मानसिक शांततेसाठी अतिशय उत्तम लक्षण आहे. ज्याच्या घरामध्ये अजूनपर्यंत शंख नाही तर या दिवशी तुम्ही एक दक्षिणवर्ती शंख किंवा विष्णू शंख या दिवशी खरेदी करू शकता. माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांचे प्रतीक मानलं जातं. नवग्रह यंत्र किंवा श्रीयंत्र तुम्ही या दिवशी घरात आणलं तर घरामध्ये धारण करू शकता. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचे प्रतीक मानलं जातं. नवग्रह यंत्र किंवा श्रीयंत्र तुम्ही या दिवशी आणलं तर तुमच्या घरामध्ये स्थापन केलं तर व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी जर तुम्ही श्रीयंत्राला स्थापन केलं तर त्या तिथीला वास्तुदोष जो आहे तो कायमचा निघून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि याच पद्धतीचे नवीन माहितीपूर्वक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपण भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार आणि गुढीपाडव्यांच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.